नमस्कार मैत्रिणींनो, जोगेश्वरी क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आले आहे चार नंबरच्या मोतींचे कलेक्शन. मी तुम्हाला प्रत्येक रंग हा जवळून दाखवणार आहे. तुम्हाला हवा तो रंगाचा तुम्ही स्क्रीनशॉट काढायचा आहे व ऑर्डरसाठी तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये मोतीचा कलर, मोतीची क्वालिटी अगदी क्लिअरपणे बघू शकणार आहात. आमच्याकडे सर्व साईजमध्ये सर्व कलरमध्ये मोती विक्रीसाठी उपलब्ध आहेत. चार नंबरच्या मोतींपासून तुम्ही दागदागिनेसुद्धा तयार करू शकता. सध्या लगन सराई चालू आहे, तुम्ही मुंडावळ्या बनवू शकतात, तुम्ही दागिने बनवू शकता, जसं हळदीचे दागिने किंवा लग्नासाठी दागिने किंवा गोद भराईसाठी लागतात ते दागिने बनवू शकतात किंवा घर सजावटीच्या वस्तू तुम्ही बनवू शकतात. तुम्हाला हव्या तशा प्रकारच्या वस्तू तुम्ही बनवून ह्या वस्तू विक्री करू शकतात किंवा स्वतःचं घर डेकोरेट करू शकतात किंवा तुम्ही संक्रांतीला वाणासाठी छोटे फुलं वगैरे बनवू शकतात, रांगोळ्या बनवू शकतात, लक्ष्मीचे पावलं वगैरे बनवू शकतात. तुम्हाला हव्या तशा पद्धतीने हव्या तशा वस्तू तुम्ही याच्यापासून बनवू शकतात. पंधरा ऑगस्टसाठी लागणारे कलर देखील तुम्हाला उपलब्ध केले जातील. त्यानंतर तुम्हाला संक्रांतीसाठी जर तुम्हाला काळा कलर हवा असेल किंवा कुठलाही कलर हवा असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. हव्या त्या रंगाची हव्या त्या साईजमध्ये इन्क्वायरी करा. तुम्हाला सर्व कलर सर्व साईजमध्ये विक्रीसाठी उपलब्ध करून दिले जातील. आपल्याकडे तोरणसाठी लागणारे मटेरियलसुद्धा उपलब्ध आहेत किंवा तुम्ही डॉल्स वगैरे बनवत असाल, आता लग्न रुखवतासाठी डॉल्स वगैरे बनवणार असाल तर आपल्याकडे त्या डॉल्स किंवा डॉल्ससाठी लागणारं सगळं साहित्य आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तुम्हाला यासाठी लागणारं रॉ मटेरियलमध्ये जसं तंगूस झालं किंवा सुया झाल्या त्या देखील उपलब्ध आहेत. मी प्रत्येक गोष्टीची व्हिडिओ टाकणार आहे, पण मी तुम्हाला प्रत्येक वेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये सगळं सांगत जाणार आहे की आपल्याकडे कुठल्या कुठल्या गोष्टी विक्रीसाठी उपलब्ध आहेत, कारण की बऱ्याच वेळा नवीन सबस्क्रायबर आपली व्हिडिओ बघत असतो. तुम्ही व्हिडिओमध्ये मोतींची क्वालिटी आणि कलर बघू शकता. तुम्हाला जो कलर आवडला असेल त्या कलरचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा.
प्रत्येक कलरमध्ये जवळजवळ आपल्याकडे दोन ते तीन शेड्स अशा विक उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकतात. जसं जर आता पॅरेट ग्रीन कलर बघितला तर त्याच्यामध्ये लाईट कलर आहे, डार्क कलर आहे, ग्रीनमध्ये लाईट आहे, डार्क आहे, पिंकमध्ये, येलोमध्ये, सेम तसंच प्रत्येक कलरमध्ये वेगवेगळे शेड्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यासाठीच मी सांगते की तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. स्क्रीनवर नंबर चालू आहे, त्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ऑर्डर बुक करण्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.